नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्याविषयी लागोपाठ दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड करावा लागत आहे आणि मला असं वाटतं की संघाच्या तमाम, संघ परिवाराच्या तमाम बोलणाऱ्या नेत्यांनी एकदा इतिहासाचा क्लास अटेंड करावा. याचं कारण काल त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की लोकमान्य टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी 1869 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली आणि त्याच्यानंतर शिवजयंती उत्सव हा जो एक फार मोठा कार्यक्रम तो टिळकांनी सुरू केला, असं स्वतः रोहित टिळक यांनी कबुली दिलेली आहे, जे त्या लोकमान्य टिळकांच्या परिवाराचेच आहेत. पण असं असताना मोहन भागवतांनी मात्र ते क्रेडिट लोकमान्य टिळकांना देऊन टाकलं. ते सुद्धा केव्हा? तर टिळकांचा जन्म हा 23 जुलै 1856चा, म्हणजे वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी टिळकांनी काय ती समाधी शोधून काढलेली होती का? मला असं वाटतं या तमाम भाजपच्या संघ परिवाराच्या नेत्यांनी एकदा एक कोर्स केला पाहिजे इतिहासाचा, इतिहासाचे धडे गिरवले पाहिजेत. म्हणजे मग उज्जैनीचा चंद्रगुप्त विक्रमादित्य हा पाटलीपुत्राला जाणार नाही, कारण त्याचा पिरियड वेगळा असेल. पाटलीपुत्राचा चंद्रगुप्त मौर्य उज्जैनीत येणार नाही, कारण त्यांचा इसवी सन पूर्वीचा कालखंड असेल. सुरतेची लूटच शिवाजी महाराजांनी दोन वेळेला केलेली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही महात्मा ज्योतिबा फुले यांनीच शोधून काढली, ही फॅक्ट सुद्धा कायम राहील. तुर्तास इतकेच. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.